नमस्कार, मी निकेत खामनकर आणि आपणा सर्वांचे jaikisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, जुलै ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये राज्यामध्ये पूरपरिस्थिती, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. तर या संदर्भात राज्य शासनाने महत्त्वाचा मोठा निर्णय घेतलेला असून राज्य शासनाने रुपये 733,45,84,000 इतका निधी नुकसान भरपाई म्हणून देण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. त्या संदर्भात शासन निर्णयसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. चला तर शेतकरी मित्र हो, काय शासन निर्णय आहे तो आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. जुलै ते ऑक्टोबर 2024 मुख्यतः माहे सप्टेंबर व ऑक्टोबर या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत, ज्यामध्ये जुलै ते ऑक्टोबर 2024 मुख्यतः माहे सप्टेंबर व ऑक्टोबर 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 733,45,84,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात दर्शविल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार पुनर्विनियोजनाद्वारे तरतूद उपलब्ध करून कार्यासन म 11 यांनी हा निधी वितरित करावा. तर शेतकरी मित्र हो, आता आपण जाणून घेऊया की कुठल्या विभागाला किती अनुदान मिळणार आहे किंवा किती नुकसान भरपाई मिळणार आहे. सोबतच त्या विभागातील पर्टिक्युलर त्या जिल्ह्यातील किती शेतकरी बाधित झालेले आहे किंवा किती क्षेत्र बाधित झालेलं आहे ते आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण कोकण विभाग पाहणार आहोत. यामध्ये कोकण विभागीय आयुक्तांनी दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी प्रस्ताव पाठविलेला आहे आणि या प्रस्तावांतर्गत ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी सोबतच सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील जे काही बाधित क्षेत्र आहे ते जे पूर्णपणे बाधित क्षेत्र आहे ते आहे 2849.07 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. आणि जे बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे ती आहे या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 3209 इतकी बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे. आणि या बाधित शेतकऱ्यांना जो काही मदत निधी किंवा नुकसान भरपाई जी काही मिळणार आहे ती आहे 9,79,96,000 इतका निधी नुकसान भरपाई म्हणून मिळणार आहे. आणि त्यानंतर आपण अमरावती विभाग पाहणार आहोत.
ज्यामध्ये अमरावती विभागीय आयुक्तांनी दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी प्रस्ताव पाठविलेला आहे आणि या प्रस्तावाअंतर्गत अमरावती आहे, अकोला आहे, यवतमाळ आहे, बुलढाणा, वाशिम आहे. या जिल्ह्यातील जे बाधित क्षेत्र आहे ते आहे 2,33,527.67 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं असून या विभागातील जे बाधित शेतकऱ्यांची जी संख्या आहे ती आहे 2,53,996 इतकी बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे. आणि या विभागातील बाधित शेतकऱ्यांना जो निधी किंवा जी नुकसान भरपाई मिळणार आहे ती आहे 324 कोटी 47 लाख इतका निधी नुकसान भरपाई म्हणून मिळणार आहे. त्यानंतर आपण पुणे विभाग पाहणार आहोत, ज्यामध्ये पुणे विभागीय आयुक्तांनी जिल्ह्यानुसार वेगवेगळे प्रस्ताव पाठविलेले आहेत, ज्यामध्ये सातारा जिल्ह्याचा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव 10 डिसेंबर 2024 रोजी पाठविलेला आहे आणि या प्रस्तावाअंतर्गत या जिल्ह्यातील जे बाधित क्षेत्र आहे ते आहे 404.35 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं असून या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या 932 इतकी आहे आणि या शेतकऱ्यांना जो निधी मिळणार आहे तो निधी आहे 68,51,000 इतका निधी नुकसान भरपाई म्हणून मिळणार आहे. त्यानंतर सांगली जिल्ह्यासंदर्भातला जो प्रस्ताव आहे तो 4 डिसेंबर 2024 रोजी पाठविलेला आहे आणि या प्रस्तावाअंतर्गत येथील बाधित क्षेत्र आहे 3618.50 हेक्टर क्षेत्र बाधित झालेले असून बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 8199 आणि या शेतकऱ्यांना जो निधी मिळणार आहे तो निधी आहे 8,05,65,000 इतका निधी नुकसान भरपाई म्हणून मिळणार आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यासंदर्भातला जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव 20 डिसेंबर 2024 रोजी पाठविण्यात आलेला आहे आणि या प्रस्तावाअंतर्गत बाधित क्षेत्र आहे 1777.69 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे आणि बाधित शेतकऱ्यांची जी संख्या आहे ती आहे 7951 इतकी बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे. या शेतकऱ्यांना जो निधी मिळणार आहे तो निधी 2,60,16,000 इतका निधी नुकसान भरपाई म्हणून मिळणार आहे. त्यानंतर आपण नाशिक विभाग पाहणार आहोत. नाशिक विभागीय आयुक्तांनी दोन प्रस्ताव पाठविलेले आहेत, ज्यामध्ये पहिला प्रस्ताव 12 डिसेंबर 2024 रोजी पाठविलेला आहे, ज्यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यातील प्रस्तावांतर्गत जे बाधित क्षेत्र आहे ते आहे 11,519.8 हेक्टर क्षेत्र बाधित झालेले असून या प्रस्तावांतर्गत बाधित शेतकऱ्यांची जी संख्या आहे ती आहे 18,537 आणि या शेतकऱ्यांना जो निधी मिळणार आहे तो निधी आहे 16,02,04,000 इतका निधी नुकसान भरपाई म्हणून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर नाशिक विभागाचा दुसरा प्रस्ताव आहे आणि तो प्रस्ताव 19 डिसेंबर 2024 रोजी राज्य शासनाला पाठवलेला आहे आणि या प्रस्तावांतर्गत नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर या जिल्ह्यातील जे बाधित क्षेत्र आहे ते आहे 2,14,000 313.62 हेक्टर क्षेत्र बाधित झालेले असून बाधित शेतकऱ्यांची जी संख्या आहे 3,31,007 इतकी बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे आणि या शेतकऱ्यांना जो निधी मिळणार आहे तो निधी आहे 347 कोटी 64 लाख इतका निधी मदत निधी नुकसान भरपाई म्हणून मिळणार आहे. त्यानंतर आपण नागपूर विभाग पाहणार आहोत. नागपूर विभागीय आयुक्तांनी सुद्धा जिल्ह्यानुसार वेगवेगळे प्रस्ताव राज्य शासनाला पाठविलेले आहेत, ज्यामध्ये वर्धा जिल्ह्याचा जो प्रस्ताव आहे तो 12 डिसेंबर 2024 रोजी पाठविलेला आहे आणि या प्रस्तावांतर्गत येथील बाधित क्षेत्र आहे 8,633.99 आणि बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 12,970 आणि या शेतकऱ्यांना जो निधी मिळणार आहे तो निधी 11,76,01,000 इतका निधी नुकसान भरपाई म्हणून मिळणार आहे. त्यानंतर नागपूर जिल्ह्याचा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव 13 डिसेंबर 2024 रोजी राज्य शासनाला पाठविलेला आहे आणि या प्रस्तावांतर्गत 82.64 हेक्टर क्षेत्र बाधित झालेले असून 123 बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे आणि या शेतकऱ्यांना 17,99,000 इतका निधी नुकसान भरपाई म्हणून मिळणार आहे. त्यानंतर नागपूर जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव आहे तो प्रस्ताव 29 जानेवारी 2025 रोजी राज्य शासनाला नागपूर विभागीय आयुक्तांनी पाठविलेला आहे आणि या प्रस्तावांतर्गत येथील बाधित क्षेत्र आहे 2,734.63 हेक्टर क्षेत्र बाधित झालेले असून बाधित शेतकऱ्यांची संख्या 3,933 असून या शेतकऱ्यांना जो निधी मिळणार आहे तो निधी 9,84,46,000 इतका निधी नुकसान भरपाई म्हणून या शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यासंदर्भातला जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव 27 जानेवारी 2025 रोजी राज्य शासनाला पाठविण्यात आलेला आहे आणि या प्रस्तावांतर्गत या जिल्ह्यातील बाधित क्षेत्र आहे 1,623.21 हेक्टर क्षेत्र बाधित झालेले असून बाधित शेतकऱ्यांची संख्या 2,685 असून या शेतकऱ्यांना जो निधी मिळणार आहे तो 2,39,79,000 इतका निधी नुकसान भरपाई म्हणून या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर शेतकरी मित्र हो, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आता जे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण नक्की करा.